राजा दशरथ रामचंद्रजींना गादी सोपवणार होते तेव्हा त्यांची दुसरी पत्नी कैकेयीला त्यांची दासी मंथरा हिने चिडवले. मंथरा म्हणाली, तुझा मुलगा भरत राजा झाला पाहिजे. यानंतर कैकेयीने राजा दशरथाकडून दोन वरदान मागितले. पहिले, भरताला सिंहासन मिळावे आणि दुसरे म्हणजे रामाने चौदा वर्षे वनात राहावे. राजा दशरथाला आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण करायची होती. रामचंद्रजींनी वनवासासाठी अयोध्या सोडली तेव्हा लक्ष्मणने पण त्यांच्यासोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली. लक्ष्मण जाणार हे ऐकून त्यांची पत्नी उर्मिलाही त्यांच्यासोबत जाण्याचा हट्ट करू लागली. मग लक्ष्मण आपली पत्नी उर्मिलाला समजावतो की तो आपला मोठा भाऊ आणि आईसारखी वहिनी सीताची सेवा करणार आहे. तू जर वनवासात सोबत आलीस तर मी नीट सेवा करू शकणार नाही. लक्ष्मणची सेवा भावना पाहून उर्मिलाने सोबत जाण्याचा हट्ट सोडला आणि राजवाड्यातच राहिली. जंगलात पोहोचल्यानंतर लक्ष्मण भगवान राम आणि सीतेसाठी झोपडी बांधतो. राम आणि सीता झोपडीत विश्रांती घेत असताना लक्ष्मण बाहेर पहारा देत होते. वनवासाच्या पहिल्या दिवशी लक्ष्मण पहारेकरी होते तेव्हा निद्रादेवी त्यांच्यासमोर हजर झाली. लक्ष्मणाने निद्रादेवीकडे वरदान मागितले की त्याला चौदा वर्ष निद्रामुक्त राहायचे आहे. निद्रादेवी म्हणाली की तुमच्या झोपेचा वाटा दुसऱ्याला द्या. चौदा वर्षानंतर जेव्हा लक्ष्मण भगवान राम आणि माता सीतेसह अयोध्येला परतले तेव्हा उर्मिला देखील झोपलेल्या अवस्थेत रामचंद्रजींच्या राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित होती. हे पाहून लक्ष्मण हसला. लक्ष्मणाला हसण्याचे कारण विचारले असता त्यांनी निद्रादेवीच्या वरदानाबद्दल सर्व काही सांगितले. लक्ष्मण म्हणाला की जेव्हा मी जांभई देतो तेव्हा उर्मिला जागी होईल. लक्ष्मणजीचे हे शब्द ऐकून सभेत उपस्थित सर्वजण हसले. सगळ्यांना हसताना पाहून उर्मिला उठते आणि लाजतच सभेबाहेर पडते.